सेवा सहकारी सोसायटीतून ज्या समता पॅनलच्या आठीच्या आठी जे सीटा आल्या आहेत, याच्यावर सहकार पॅनलतर्फे अनुप अरुणराव अरबट यानं आक्षेप नोंदवला आहे. या आक्षेपात याचं असं म्हणणं आहे की विशिष्ट खून निशाणी करून केलेल्या मतपत्रिका अवैध ठरवण्याबाबतचा त्याचा आक्षेप आहे. कारण 26-22 अशा प्रकारचा सध्या तो जो म्हणजे निकष आहे, म्हणजे इकडच्या बाजूनं 26 आलेले आहेत समतावर आणि सहकारवर 22 आले आहेत. की याचं असं म्हणणं आहे की सेवा सहकारी मतदारसंघातील उमेदवार मतदारसंघातील जास्तीत जास्त मतपत्रिकावर केलेल्या मतदानापैकी 8 एका ठिकाणी 3 शिक्के मारून खून निशाणी म्हणजे सांकेतिक इशारा केला आहे, अशा प्रकारचा आक्षेप यानं सध्या निवडणूक अधिकारी याच्या इकडे केला असून आता सध्या हे जे प्रकरण आहे हे सध्या निवडणूक अधिकारी याच्या अखत्यारीत असून याच्यावर नेमका कोणता आदेश लागते काय माहित. तर सध्या समता पॅनल म्हणजे सहकार पॅनलचे काही या ठिकाणी दिग्गज लोक एकत्र होऊन जो सध्या जो निर्माण झालेली स्थिती आहे याच्यावर चर्चा करत आहेत. कारण एक सांकेतिक त्याचे असं म्हणणं आहे की मतदान पत्रिकेवर सांकेतिक असा इशारा करून ठेवला असल्याच्यानं हा एक म्हणजे एक सांकेतिक इशारा आहे. 22 अधिक 26 अशा प्रकारचा निकष जरी सध्या निवडणुकीत झाला असून हे संपूर्णच्या संपूर्ण म्हणजे समता पॅनलच्या एका बाजूच्या आठी सीटा निवडून आल्या असल्याच्यानं सहकार पॅनलच्या माध्यमातून याच्यावर सध्या आक्षेप घेतलाय. या आक्षेपातून आता काय निकष लागते काय माहित. हे तशा प्रकारे सध्या तुम्ही जर पाहत असाल या ठिकाणी अनुप अरबट नावाच्या व्यक्तीनं याच्यावर सध्या आक्षेप घेतलाय. सहकार पॅनलचे सारे मंडळी या ठिकाणी एकत्र आले असून नेमका याच्यावर निवडणूक अधिकारी कोणता निर्णय घेतात हे लवकरच माहित होणार आहे.